अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की आता येत्या तेवीस तारखेला, तेवीस मार्चला आपल्याकडे म्हणजे खूप मोठा उत्सव साजरा होणार आहे. आणि तो कोणता उत्सव? तो म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आता बघा, त्या प्रकट दिनाच्या वेळेस आपण भरपूर काही वेगळ्या वेगळ्या सेवा करतो. आता त्या सेवा कोणत्या कोणत्या, तर बघा, स्वामी समर्थ सारामृताची चे वाचन करतो आपण. त्याचबरोबर वाटलं तर आपण बऱ्याचशा जणांना जमलं त्यांच्या कामानिमित्त किंवा ह्याच्याने जर तुम्हाला शक्य झालं तर गुरुचरित्र पारायण सुद्धा करतात. तर आता स्वामी समर्थ सारामृताची एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस हे तुम्ही तुमच्या मनाने तर नक्कीच करू शकता, त्याच्यावर काही एक हरकत नाही. अजूनही तुम्ही अकरा दिवसाचं पारायण करू शकता स्वामी समर्थ सारामृताचं. पण ते म्हणजे ह्याचं पारायण बघा, तुम्ही अजूनही ह्याचं स्वामी समर्थ सारामृताचं चरित्र, स्वामी चरित्र सारामृताचं जे पारा सारामृत आहे ह्याचं पारायण तुम्ही अजूनही करू शकता. पण गुरुचरित्र पारायण जर का तुम्हाला करायचं असेल तर गुरुचरित्र पारायण तुम्ही आता येत्या परवा परवा म्हणजे सतरा तारखेपासून गुरुचरित्र पारायण हे नक्कीच करू शकता. आता गुरुचरित्र पारायण का करावं, तर स्वामींना खूप आवडते ही सेवा, स्वामींना खूप आवडते. तुम्हाला सांगते, स्वामींनी स्वतः चोळप्पांकडनं त्यांच्याकडनं ही सेवा करून घेतली, शांततेत त्यांच्याबरोबर राहून ती सेवा करून घेतली होती. त्यांना खूप छान छान अनुभव दिले होते. आणि गुरुचरित्र हे असं एक पारायण आहे ज्याच्याने तुमच्या आयुष्यातले सगळे संकट, सगळ्या गोष्टी दूर होतात. आणि त्याच्या मागचा एकच थोडासा असा आम्ही सांगते की असा एक गैरसमज निर्माण झालेला आहे की असं लोकांना वाटायला लागलंय की गुरुचरित्राचं पारायण एकदा केलं की झालं, तुमचे सगळे आयुष्यातले संकट संपतील. तुम्हाला सांगू, गुरुचरित्र पारायण हे एवढं भव्य दिव्य पारायण आहे, इत-, इतकं शक्तिशाली पारायण आहे की ते जर का तुम्ही सलग दर महिन्याला केलं, दर महिन्याला म्हणजे पौर्णिमेला तुमची समाप्ती आली पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या महिन्याला जसं स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिन असतं, मागच्या तुमच्या ज्या मागच्या महिन्यात गुरुप्रतिपदा होती तेव्हा एक पारायण, आत्ता एक पारायण, आणि त्याच्यानंतर आता येणार आहे श्रावण महिना, श्रावण महिन्यात पारायण, म्हणजे तेव्हा जे दिवस असतील त्या हिशोबाने. आणि त्यानंतर स्वामींची पुण्यतिथी आहे ह्या महिन्यातच, म्हणजे बघा तेव्हा सुद्धा बरेचसे जण पारायण करतात. तर ते म-, महिने लागून ज्या महिन्यात अशी काही सण किंवा वार आहे त्यावेळेस तुम्ही ते, ते डेज सात दिवस आधी तुम्ही करून बघू शकता. त्याच नंतर एरवी जेव्हा तुम्हाला करायचे आहे तेव्हा पौर्णिमेला तुमचा शेवट येईल, म्हणजे सातवा दिवस येईल असं तुम्हाला करायचं आहे. आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि त्यांच्यासाठी आपण त्यांची आवडती सेवा का नाही करायची, मी स्वतः करणार आहे, त्याच्यामुळे मी स्वतः तुम्हाला सांगते की नक्की करा. शक्यतो एक दिवसाचं, तीन दिवसाचं आपल्याला सहज जमत नाही, त्यामुळे सात दिवसाचं करा. सात दिवसाचं पारायण सुद्धा खूप प्रभावी आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी किती अध्याय आहे हे सगळं त्यात दिलेलं आहे, हे सगळं त्यामध्ये व्यवस्थित सांगितलेलं आहे.
स फक्त त्याच्यासाठी काही काही जे नियम आहेत, खूप साधे सोपे नियम आहेत, ते तुम्हाला पाळायचे असतात. साधे सोपे नियम म्हणजे सगळ्यात पहिले की सगळ्यात पहिले तुम्हाला त्या दिवशीपासनं म्हणजे त्या दिवशीपासनं कांदा लसूण खायचं नाही आहे, कांदा लसूण विरहित करायचं आहे. तुम्हाला जिथे पूजा मांडणार आहे त्याच तिथेच झोपायचं आहे. त्याचबरोबर दिवसभर दिवस रात्र दत्त नामाचा जप, स्वामी समर्थ महाराजांचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचनंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. गादीवर बसायचं नाही आहे, खुर्चीवर वगैरे ज्या गाद्या वगैरे असतात तिथे तुम्हाला बसायचं नाही आहे, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही आहे. त्याचबरोबर खूप साधे सोपे आहे की तुम्हाला एकदम सात्विक आहार घ्यायचा आहे. सात्विक आहार म्हणजे ज्यामध्ये जसं फळभाज्या झाल्या वगैरे, ज्यामध्ये कांदा लसूण नाही आहे. आणि त्याचबरोबर एकच धान्य, एकच धान्य म्हणजे गहू तर गहू, बाजरी तर बाजरी, ज्वारी तर ज्वारी असं खायचं. शक्यतो भात खात नाही, पण मूळ मूळ जी पोथी आहे त्यामध्ये दूध भात सांगितलंय की फक्त दूध भात खायचंय तुम्हाला, फक्त आणि फक्त सात दिवस दूध भात खायचंय. शक्यतो असं आपल्याला आता सध्या जमत नाही. दूध भात साखर फक्त खायला लावलंय, तिखट नाही, मीठ नाही, काही नाही, हे असं खायला लावलंय. शक्यतो असं आजकाल जमणार नाही. त्यामुळे एक धान्य आपले गुरुमाऊलींनी आपल्याला थोड्या गोष्टी सोप्या करून दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर सोप्या करून त्या तेवढ्या प्रभावी पण असतात, त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नक्की तुम्ही करू शकता. हे छोटेसे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तर आता कधी सुरुवात करायची आहे? सुरुवात तुम्हाला करायची आहे सतरा तारखेला. सतरा तारीख म्हणजे आता बघा आज बुधवार, उद्या गुरुवार सोळा, शुक्रवारी शुक्रवारी सतरा तारीख येते आहे. सतरा तारखेला तुम्हाला सकाळी सकाळी उठून तुम्हाला तुम्ही डायरेक्ट जर का पोथी वाचायला जरी बसला तर त्याच्या आधी तुम्हाला स्वामी स्तवन, एक माळ स्वामी समर्थ मंत्र किंवा गुरुदेव दत्त मंत्र, गायत्री मंत्र, जे काही तुम्ही म्हणत असाल, जे तुमच्या पोथीमध्ये लिखित आहे ते तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या पारायणाला सुरुवात केली की तुम्हाला त्या दिवशीचे अध्याय करूनच उठायचं आहे. त्यामध्ये खंडन पाळायचं नाही आहे, मध्ये कोणाशी बोलायचं नाही आहे, काही गप्पा गोष्टी करून सारखं उठबस करून ते करायचं नाही आहे. पहिल्या दिवशी स्वतः मी तुम्हाला सांगते, मी एवढा प्रयत्न करणार आहे की सकाळी चार वाजता उठून व्यवस्थित अंघोळ वगैरे करून सहा ते सात वाजेपर्यंत माझी पूर्ण ही झाली पाहिजे. कारण कसं होतं, सात वाजेपर्यंत झालं की तुमचं पुढचा रुटीन प्रॉपर फॉलो होऊन जातो आणि तुम्हाला त्याची सवयही लागते. अशा अशा रुटीननी मी हे करणार आहे आणि माझी खरंच इच्छा आहे की स्वामींनी ते माझ्याकडनं खरंच करून घ्यावं. खूप दिवस झाले माझी इच्छा आहे, माझी इच्छा अपूर्ण राहिलेली आहे, ज्यामध्ये मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे आणि माझ्याकडनं ते होत नव्हतं. शक मला खरंच अपेक्षा आहे की ह्यावेळेस ती नक्की होईल आणि होणारच, कारण स्वामी आपल्या बरोबर आहेत, आपल्याकडनं ते करून घेतात. बघा, गुरुचरित्र पारायणात जेव्हा अडचणी येतात ना, ते ॲक्च्युली स्वामी आण आणतात असं नाही आहे, ते आप आपल्या घरात जी नकारात्मकता असते, सगळ्या ज्या गोष्टी असतात त्यामुळे ती होते, त्याशिवाय दुसऱ्यामुळे होत नाही. ॲक्च्युली ते जे निगेटिव्ह गोष्टी असतात तुमच्या घरात ते त्याला भर पाडतो की नको, कारण त्यांना त्याचा त्रास होतो. तुमच्या घरात ज्या काही नकारात्मकता असतात त्या त्यांना ते त्याचा त्रास होत असतो. त्यामुळे तुम्हाला त्यातनं थांबवलं जातं, त्यातनं तुम्हाला अडचण निर्माण केली जाते. पण स्वामींना तुम्ही जर का एकदा सांगितलं की स्वामी माझ्याकडनं हे काहीही असू दे, होऊन द्या, करून घ्या तुम्ही, तेव्हा ते नक्कीच तुमच्याकडनं होणार आणि ते करून घेणार. अशा रीतीने आपल्याला हे करायचं आहे. बघा, नियम मी तुम्हाला सांगितले, कोणत्या दिवशी किती पाठ वाचायचे आहे हे पहिल्या पानावर असतं. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते पंधरा अध्याय असे आहेत. तर पहिल्या पानावर सगळं लिहिलेलं असतं. नसेल तुमच्याकडे गुरुचरित्र सा गुरुचरित्र पारायणाचं जे ग्रंथ आहे तो आजच जाऊन घेऊन या, कारण तुम्हाला आजपासूनच तयारी करावी लागेल. आज उद्याचा दिवस आहे, परवा तुम्हाला बसायचं आहे. मग तसं सतरा ते तेवीस मार्च, तेवीस मार्चला मग तुम्हाला उद्यापन करायचंय. तेवीस मार्चला कसं उद्यापन करणार? आपल्या स्वामींना आवडते पुरणपोळी, कांदा भजी. तर त्या दिवशी तुम्ही त्या आवडत्या गोष्टी, शक्यतो पारा उद्यापनाला सुद्धा कांदा लसूण कोणी कोणी वापरतं, कोणी कोणी नाही वापरत. तर त्या दिवशी तुम्ही पुरणाची पोळी करा, जमलंच बेसन लाडू करा. बेसन लाडू कारण खूप आवडायची, कांद्याची भजी त्यांना खूप आवडायची, घेवड्याची भाजी तुम्हाला खूप करा, घेवड्याची भाजी करायची आहे. कारण आपल्या आपण जे दोन अध्याय रोज वाचतो, चौदावा आणि अठरावा अध्याय, ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातल्या ज्या हा जो अठरावा अध्याय आहे ना, यामध्ये ज्या घेवड्याच्या भाजीचा म्हणजे महत्त्व आणि त्याची जी हे सांगितली आहे ना, ते खरंच महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ते करायचे असतात. कारण ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी ह्या केल्याने तुमच्या आयुष्यात जीवनात बदल घडेल. आणि ह्या पाडव्यापासनं मी स्वतः हे माझ्या म्हणजे गोष्टी तयार करणार, म्हणजे मला हे करायचं आहे की ह्या पाडव्यापासनं म्हणजे ह्या नवीन वर्षात मी दर महिन्याला एक गुरुचरित्र पारायण आणि एक नवनाथ पारायण करणार आहे. आता ते नवनाथ पारायण कोणतं करणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला जर का गुढीपाडव्यानिमित्त किंवा त्याच्यानंतर करायचं असेल तर तुम्ही नक्की करा. हे जे नवनाथ पारायण आहे मी मोठंवालं श्रावण महिन्यात किंवा जेव्हा दत्त जयंती वगैरे श्रावण महिन्यातच करणार आहे मोठं जे आहे ते, किंवा हेच करेल. ह्याच्यामध्ये नऊ अध्याय आहेत. तर गुढीपाडवा एकदा झाला, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन झाला की त्यानंतर मी हे नवनाथ भक्तिसार जे संक्षिप्त आहे ते वाचणार आहे. दर महिन्याला हे एक नवनाथ पारायण, एक गुरुचरित्र पारायण हे झालंच पाहिजे, आपल्या घरात हे घडलंच पाहिजे. त्याच्याने आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी कशाही असो, म्हणजे आपल्या घरातली लोक, आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी इतक्या व्यवस्थित सुरळीत चालतात ना, आपल्याला काहीही वेगळं करायची गरज पडत नाही. त्यामुळे तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ नक्की मला कळवा. तुम्हाला काही डाऊट्स असतील मला खाली कमेंटमध्ये लिहून सांगा, मी त्याच्यावर उत्तर द्यायला लगेच तुम्हाला उत्तर द्यायचं लगेच तुम्हाला प्रयत्न करेन. तर भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत अशीच काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जर का सबस्क्राईब केलं तर त्याच्याने मला खरंच एक मोटिवेशन मिळेल आणि मी तुमच्यासाठी अजून भरभरून छान व्हिडिओज घेऊन येईल. भेटूया परत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.